संरक्षण मिळेल, हा तो संदेश आहे. तसं नसतं तर अमित शहा काल धनंजय मुंडेंना भेटले नसते. अमित शहा काल धनंजय मुंडेंना भेटले हा सुद्धा तो संदेश आहे. काही करा आणि आमच्याकडे या, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. हा संदेश महाराष्ट्रात फडणवीस देत आहेत, हा संदेश दिल्लीमध्ये अमित शहा देत आहेत.
ड्रग्ज प्रकरणाचा तुम्ही उल्लेख केला, त्यामध्ये एकनाथ शिंदे यांचे सख्खे भाऊ आहेत प्रकाश शिंदे, त्यांनी असं म्हटलंय की त्या ड्रग्ज कारखान्याशी माझा काही संबंध नाही.
पण दुसरी
चौकशी व्हायला काय हरकत आहे? तुषार जोशी पोलीस अधीक्षक यांनी ज्या पद्धतीनं चौकशीतून आणि एफ आय आरमधून यांची नावं वगळलेली आहेत, काल मला वाटतं पुरेशी माहिती सुषमा अंधारे यांनी दिलेली, त्याच्यावर त्यांनी खुलासा केला पाहिजे. ड्रग्स रॅकेट आपल्या घरापर्यंत पोहोचलं आहे, तुमची आता पळापळ चाललेली आहे. तुषार जोशी जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांचे कॉल रेकॉर्ड तुम्ही चेक करा. मंत्रालयातून आणि उपमुख्यमंत्रीच्या कार्यालयातून आणि नंदगिरीवरून किती आणि कसे फोन सातत्याने जात होते सातारच्या पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयात, हे तुम्हाला कळेल. मग का धावाधाव का झाली?
राऊत राऊतसाहेब, महाराष्ट्राच्या राजकारणात दोन्ही पवार आणि त्यांचे पक्ष एकत्र येण्याची एकूण प्रक्रिया किंवा तशी चर्चा जोरात आहे. तुमचं काय मत आहे? कारण शरद पवारांचा पक्ष फुटून अजित पवार बाहेर पडले, वेगळ्या घडामोडी महाराष्ट्रात घडल्या गेल्या दोन अडीच वर्षामध्ये. त्यानंतरही असं म्हटलं जातं की भाजपचा पराभव करण्यासाठी काही ठिकाणी हे पक्ष युती करणार आहे.
आता भाजपचा पराभव अजित पवार कसे काय करणार? हिंमत आहे का? म्हणजे हे हा तर्कच मला पटत नाही की भाजपचा पराभव करण्यासाठी पवार एकत्र येतात, म्हणजे अजित पवारांचं. अजित पवार हे भाजपचा पराभव कसे करू शकणार जे भाजपच्या युतीमध्ये आहेत किंवा भाजपच्या पालखीचे भोई आहेत, ते भाजपचा पराभव कसं करणार? काही तर्क पटतील अशा पद्धतीनं विधानं करणं गरजेचं आहे.
नाही पण
हां, आम्ही राज ठाकरे व उद्धव ठाकरे एकत्र आहेत तो भाजपचा पराभव करण्यासाठी, कारण राज ठाकरे भाजपाच्या कोणत्याही गटात किंवा गोटात नाही, उद्धव ठाकरे नाही, आम्ही दोघे एकत्र आहोत. आमची भूमिका स्पष्ट आहे, भाजपचा पराभव करायचा आहे. पण अजित पवार हे भाजपचा पराभव कसा करतील? एकनाथ शिंदे भाजपचा पराभव कसा करतील? लगेच तुरुंगात जातील हे. तो विचार जरी मनामध्ये आणला आम्ही तुमच्या विरुद्ध उभे राहू, हे अमित शहांचे पक्ष आहेत.
राऊत
सर,
नाही पण इथल्या काळात
साहेब, राऊत साहेब, प्रताप
महायुतीच्या बैठकीला
जे पक्ष
सरनाईक म्हणत
नवाब
राऊत साहेब
राऊत साहेब,
मलिकांचा सातत्याने विरोध केला जातोय. धनंजय मुंडे दिल्लीत जाऊन अमित शहांना भेटतात, मात्र महायुतीच्या ज्या इथे बैठका होतात
हां,
राऊत
तिथे नवाब
राऊत
साहेब, हे
मलिकांचा
साहेब, राऊत
हे हे हे
विरोध केला जातो.
नाही, नवाब मलिक हा विषय त्यांचा अंतर्गत विषय.
राऊत साहेब, प्रताप सरनाईक म्हणाले की जर भाजप शिवसेनेची युती झाली.
हे तुम्हाला तरी.